Shravan mahina व्रतवैकल्यांसाठी अतिशय पवित्र मानला जातो. श्रावण या महिन्याला विशेष महत्त्व आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. श्रावणात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते. याच महिन्यात विविध प्रकारचे सण आणि उत्सव येतात. या महिन्यात केली जाणारी व्रतवैकल्ये अतिशय फलदायी मानली जातात. यंदा महाराष्ट्रात पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत हे 5 ऑगस्टला सोमवारी केले जाईल. हे श्रावणी सोमवारचे व्रत करताना आरोग्याची कशी काळजी घ्यावी, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, पूजा कशी करावी आणि शंकराला पहिले shivamuth कसे वाहावे याबद्दल जाणून घेऊयात. श्रावणी सोमवारच्या उपवासाला व्रत करताना काही जण उपवासाचे खाद्यपदार्थ खातात तर काही जण निरंकार उपवास करतात. या दिवशी सामान्य अन्नाचे सेवन करण्यास मनाई आहे, परंतु जास्त वेळ जर तुमचे पोट रिकामे राहिले तर तुम्हाला गॅस आणि पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे या समस्या टाळण्यासाठी फलाहार करावा. या दिवसांमध्ये विविध प्रकारची ताजी फळे मिळतात. तुम्ही ही फळे नक्कीच खाऊ शकता. यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुमचे व्रतही पूर्ण होईल. श्रावणी सोमवारचे व्रत करताना उपवासाचे खाद्यपदार्थ जसं की राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा चिवडा, दही, बटाट्याचे उपवासाचे पदार्थ इत्यादी खाद्यपदार्थ खाल्ले जातात. हे खाद्यपदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते, परंतु जास्त प्रमाणात या पदार्थांचे सेवन करणे टाळावे. श्रावण म्हणजे पवित्रोहम पवित्र असा महिना. यातला सर्व वार पुण्यकारकच. या महिन्यात उपास तपास, देवधर्म यांचे प्राबल्य. महिला मुळातच धार्मिक आणि कुटुंब वत्सल. आपले कुटुंब सुखा समाधानात राहण्यासाठी कुलधर्म आणि कुलाचार सांभाळण्याची जबाबदारी आपसुकच स्वीकारतात. रिमझिम बरसणाऱ्या पावसातील Shravan somvar हा भगवान शंकराचा स्वार. जिथे जलधारा तिथे शंकर पिंडीच्या रूपात भावमग्न असतात. शम म्हणजे शुभ आणि पवित्र, सगळ्यांचे कल्याण करणारा. आपण मनोरथ सांगावे आणि ते त्याने पुरे करावे, एवढा सरळ साधा देव. श्रावणी सोमवारी घरात किंवा मंदिरात रुद्र, अतिरुद्र, महारुद्र, महिम्न अशी सारी पूजाकर्म अशा वेळी स्त्रीवर्ग आपल्या साध्या सुध्या भक्तिभावाला व्यक्त करताना पत्र, पुष्प, फल, तोय हीच सामग्री मनापासून अर्पण करतात. श्रावणात दर सोमवारी shivamuth वाहण्याचे व्रत करायला सांगितले जाते. पहिल्या सोमवारी shivamuth म्हणून मूठभर तांदूळ ओले करून पिंडीवर उभी मूठ धरून वाहताना म्हणायचे, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वर देवा, किंवा शिवा शिवा महादेवा माझी मूठ स्वीकारा देवा, किंवा मनातल्या इच्छा पूर्ण करा रे देवा असे म्हणून मुठीतले तांदूळ पिंडीवर वाहायचे. कुणी कुणी shivamuth वाहताना दुसऱ्या हाताने त्यावर हळूहळू पाण्याची धार पण सोडतात.
हे व्रत 5 वर्षे श्रावणातील 4 अथवा कधीकधी 5 सोमवार करून झाल्यावर त्याचे उद्यापन करून दानधर्म करायचा आणि या व्रताची सांगता करायची अशी प्रथा आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची shivamuth वाहण्याचे तत्व नक्कीच आहे. जीवमात्राचे उदरभरण हा एक यज्ञ आहे. त्यात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तांदूळ हे जगातील बहुतांश लोकांचे आहारातील मुख्य अन्नधान्य आहे. आबालवृद्ध सर्वांसाठी सहज पचन होणारे आणि त्वरित भूक शमन करणारे धान्य आहे. त्यातले पोषक घटक शरीर समृद्ध करणारे, म्हणून जे जे आपल्यासाठी उपकारक ते ते कृतज्ञ बुद्धीने ईश्वराला अर्पण करणे हा सद्भाव आहे. बहुतांशी सर्व धार्मिक कार्यात तांदळाला प्राधान्य आहे. लग्न मुंज यात अक्षतासाठी तसेच देवी व अन्य धार्मिक कार्यात ओटी भरण्यासाठी, देवदेवतांच्या आवाहन विसर्जनासाठी, आशीर्वाद औक्षणांच्या मंत्राक्षतासाठी, यज्ञात आहुतीसाठी, नैवेद्यात चित्राहुतीसाठी प्रत्येक वेळी तांदळाचा अग्रस्थान आहे. यावरून आपल्याला आरोग्याला सबल करणारे, जीवनाला समृद्ध बनवणारे आहारातील सर्वोत्तम धान्य तांदूळ शिवशंकराला अर्पण करणे हाच भक्तिभाव या तांदळाच्या शिवामुठीत गृहीत आहे. तसेच प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणातला एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसाची आवडती बनते. तो वसा म्हणजे shivamuth. प्रत्येक सोमवारी shivamuth वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा भरतारा, नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. ही shivamuth श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने वाहावी असे सांगितले जाते. मंडळी, आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोचतोचपणा आलेला आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते. मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले पाहिजे, याचे गृहिणींना समाधान वाटते. मूठ मूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रतवैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरीच shivamuth वाहावी. शंकराचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी असे सांगितले जाते.